हे सगळं मी पुढं सांगणार आहे. त्याच्या अगोदर लक्षात घ्या, पूर्व विदर्भातील एक मंत्री प्रफुल्ल पटेल, त्या प्रफुल्ल पटेलला एका फाईलवर अर्जंट सही हवी होती आणि त्यासाठी तब्बल दोन ते अडीच तास वेळ वाया घालवला. आणि लक्षात घ्या, विमानाचं मेंटेनन्स करणारी कंपनी देखील प्रफुल्ल पटेल याचीच. तुम्ही शोध घ्या कोण आहे तो मंत्री. मला सापडला आहे तो मंत्री. सकाळी all crew members have been arrived असा मेसेज केल्यानंतर दोन्ही पायलट सकाळी साडेसहा वाजता ट्रॅफिकमध्ये अडकले आहेत असं सांगण्यात आलं आणि पायलट बदलले. प्लेन सात ऐवजी आठ दहाला लॉन्च केलं. मी सध्या डोंबिवलीमध्ये राहतो आणि कधी कधी माझी फ्लाईट सकाळी असल्यावर तीन तास आधी निघतो, पण मुंबई एअरपोर्टवर सव्वा तासमध्ये पोहोचतो. एअरपोर्टवर सिक्युरिटी चेकअपला एक तास जातो. सकाळी सहा वाजता मुंबईसारख्या ठिकाणी देखील ट्रॅफिक नसते. मी मुंबईच्या बाहेर राहून सकाळी कमीत कमी सव्वा तासमध्ये एअरपोर्टवर पोहोचतो. असे असंख्य प्रश्न रोहित पवार यांनी पुरावे देऊन उपस्थित केलेले आहेत. मित्रांनो, ही आहे एक सोशल मीडियावरची एक कॉमेंट. आता त्यामध्ये त्यांनी त्या कॉमेंटमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, प्रफुल्ल पटेल यांचं नाव घेतलेलं नाही, परंतु अनेक यूट्यूब चॅनल्सनी प्रफुल्ल पटेल यांचं नाव घेतलेलं आहे, त्यामुळे मी त्यामध्ये ते नाव ॲड केलेलं आहे. आता तुम्हाला मित्रांनो अजून काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे कोणीही विचारणार नाहीत, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, एकंदर रोहित पवार यांची पत्रकार परिषद तुम्ही पाहिली, त्यामध्ये काही मुद्दे राहून गेलेले आहेत. ते मुद्दे राजकीय आहेत, त्याबद्दलचे सुद्धा प्रश्न सोशल मीडियामध्ये चर्चिले जात आहेत, लोकांमध्ये चर्चिले जात आहेत. रोहित पवार यांनी उपस्थित केलेले काही छोटे मुद्दे पाहू, त्यानंतर मी पुढं खूप भयानक आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. लक्षात घ्या, सर्वसामान्य लोकांसाठी हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. पहिला आहे वेळेवर पायलट बदलणं. दुसरी गोष्ट, विमानतळाचं C C T V footage अजून का घेतलं गेलं नाही? मित्रांनो, इथे सर्वसामान्य माणूस, गावखेड्यातला अगदी सामान्य माणूस सुद्धा विचारत आहे की अरे विमानतळावरील C C T V footage कुठं आहेत, तरी सुद्धा हे घेतले जात नाहीत, दाखवले जात नाहीत. आणि लक्षात ठेवा, यामध्ये तपास यंत्रणाकडे जर आपण पाहिलं तर काही गोष्टी अगदी सहज लक्षामध्ये येतात. त्या गोष्टी अशा आहेत मित्रांनो, इतका अवकाश दिल्यानंतर, इतका वेळ दिल्यानंतर त्यासोबत छेडछाड होऊ शकते आणि आतापर्यंत इतका दहा बारा दिवसाचा कालावधी झालेला आहे, याचा अर्थ त्यामध्ये शंभर टक्के छेडछाड झाली असेल. आणि आता जरी C C T V footage जरी समोर दिले तरी लोकांचा त्यावर विश्वास बसणार नाही. त्यामध्ये शंभर टक्के छेडछाड झाली आहे, हीच जागा त्यामध्ये स्पेस राहणार, संशय राहणार. लक्षात घ्या, त्याविषयी अजून पुढे मी बोलणार आहे. तिसरा मुद्दा आहे, फॉरेन्सिक टीम संध्याकाळी अंधार पडल्यानंतर पोहोचली.
बाकी सगळी माध्यमं एका तासात पोहोचली होती. हा सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. एवढा मोठा V V V V I P माणूस गेल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झालेला होता, थांबलेला होता, सिस्टम थांबलेली होती आणि अशामध्ये एवढा महत्त्वाचा माणूस असताना सुद्धा फॉरेन्सिक टीम एवढ्या उशिरा का आली, ते सुद्धा संध्याकाळी अंधार पडल्यानंतर, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, मुद्दा क्रमांक चार, वैमानिक शेवटी काहीच रिॲक्ट झाला नाही. शांभवी पाठक फक्त ओ सीट म्हणाल्या. वैमानिकाला माहीत होतं का? जो कपूर नावाचा वैमानिक होता त्याला काही माहीत होतं का? येथे या प्रश्नाला शंभर टक्के वाव आहे, या संशयाला शंभर टक्के वाव आहे. लक्षात घ्या, त्याचं ट्रॅक रेकॉर्ड पाहिलं असेल, त्याची पास्ट हिस्ट्री जर पाहिली असेल तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शेवटपर्यंत भेटणार नाही. मुद्दा क्रमांक पाच मित्रांनो, बेसिक गोष्टींची सेफ्टी नसल्याने त्या विमान कंपनीची विमानं युरोपमध्ये उडण्याला बंदी आहे, तरीही आपल्या देशामध्ये का सुरू? आता आपल्या देशामध्ये का सुरू या पाच नंबर प्रश्नाचं उत्तर मित्रांनो अगदी साधं सोपं सरळ आहे. आपल्या देशामध्ये रूल आणि रेग्युलेशनला कसलंही महत्त्व नाही. येथे अजितदादा संबंधी हा प्रश्न नाही, हा प्रश्न सर्रास आपल्या देशामध्ये नियम कायदे सगळे धाब्यावर कसे बसवले जातात हे सगळं गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यांना माहीत आहे. असा हा साधा सोपा प्रश्न आहे मित्रांनो. आपल्या देशामध्ये या गोष्टीला किंमत नाही. आपण त्या गोष्टीमध्ये अजून खूप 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 मागं आहोत, रानटी अवस्थेमध्ये आहोत असं म्हटलं तरी हरकत नाही. मित्रांनो, मुद्दा क्रमांक सहा, डी जी सी ए आणि ए टी सीने दिलेल्या टाइमलाईनमध्ये एक मिनिटाचा फरक का आहे? बघा, डी जी सी ए आणि ए टी सीने दिलेल्या टाइमलाईनमध्ये एक मिनिटाचा फरक का आहे, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा फरक आहे. इथे एक सेकंदाचा सुद्धा फरक असता कामा नये, कारण ॲक्युरेसी, टाइमची वेळेची ॲक्युरेसी खूप खूप महत्त्वाची असते. आणि जर असं असेल, जर रोहित पवारांनी उपस्थित केलेला हा जो प्रश्न आहे यामध्ये जर एका मिनिटाची जर तफावत असेल तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सुद्धा थातूर मातूर नंतर मिळणार आहे, सत्य बाहेर येणारच नाही. मित्रांनो, मुद्दा क्रमांक सात आहे, अकरा आणि एकोणतीस नंबरच्या धावपट्टीवर चार वेळा हो नाही हो नाही का करत बसले होते वैमानिक? आता मित्रांनो, हा टेक्निकल प्रश्न आहे, त्याचं उत्तर येईल की नाही, परंतु हा मुद्दा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. मुद्दा क्रमांक आठ, व्हिजिबिलिटी फाईव्ह किलोमीटर नसतानाही टेकऑफच्या वेळेला ऑल ओके असा मेसेज का दिला गेला? हा तर घातपाताचाच प्रश्न आहे मित्रांनो. ठ सगळं काही ठरवलं होतं का? या प्रश्नाला शंभर टक्के वाव आहे. मित्रांनो, मुद्दा क्रमांक नऊ, दारूमुळे ज्या पायलटवर दोनदा कार्यवाही झाली होती त्या पायलटला पुन्हा सेवेत कसं काय करून घेतलं आणि त्याला अशा व्ही व्ही आय पी व्यक्तीच्या विमान चालवण्याची जबाबदारी का दिली? हाच या प्रश्नाभोवतीच सगळं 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 चक्र घुमत आहे मित्रांनो. मित्रांनो, इस्रायलची गुप्तहेर संघटना मोसाद आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, जशी अमेरिकेची सी I A आहे किंवा आपली रॉ आहे, अगदी त्याप्रमाणे इस्रायलची मोसाद ही संघटना आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, गुप्तहेर संघटना. आणि त्यामध्ये एक लिहिलेलं पुस्तक, त्यामध्ये एक वापरलेलं वाक्य, समटाईम it's most effective, लक्षात ठेवा, sometime it's most effective to kill the driver. बघा काय म्हटलेलं आहे, एखाद्याला जर मारायचं असेल तर त्याच्या ड्रायव्हरला मारणं हे मोस्ट इफेक्टिव्ह असतं. And that's that and that's that, तेच ते. हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि येथे जो पायलट होता त्याची पास्ट हिस्ट्री जर पाहिली आणि या सगळ्या आणि तोच pilot V V V I P असणाऱ्या अजितदादांच्या विमानाचा पायलट कसं काय? आणि याच्याही पेक्षा गंभीर मुद्दा, येथेच आपल्याला ज्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत ती भेटत आहेत. सर्वसामान्य लोकांनी काय निष्कर्ष काढायचा आहे तो काढलेला आहे. परंतु आता मुद्दा क्रमांक दहा, जिथे अजून या सगळ्या प्रश्नांची वर उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला एकाच प्रश्नामध्ये भेटतात आणि तो प्रश्न आहे, तपास धीम्या गतीने का सुरू आहे? लक्षात घ्या, काही जण आता सरकारतर्फे उत्तर येईल, अरे कोण म्हटलं आमची पूर्ण यंत्रणा कामाला लागलेली आहे, परंतु सी I D कशा प्रकारे तपास करते हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि सी I डीचा तपास म्हणजे मित्रांनो एकदम काय म्हणायचं त्याला, कासवाच्या गतीने तपास असतो. त्यामुळे हा तपास एकदम धीम्या गतीने का सुरू आहे आणि यामध्येच या प्रश्नाचं उत्तर भेटतं. कोणाला पुरावे जे काही यामध्ये आता पुरावे सापडणं खूप मुश्किल असतं आणि मग असे जे टेक्निकल पुरावे आहेत, C C T V camera असतील किंवा अन्य पुरावे आहेत, यामध्ये छेडछाड होऊ शकते. हा एक चर्चेचा विषय लोकांमध्ये आहे, सोशल मीडियावरती आहे. आणि मित्रांनो, परंतु या प्रश्नाची उत्तरंसुद्धा आपल्याला कधीही भेटणार नाहीत. आता मुद्दा क्रमांक अकरा, तपास सी बी आय सोबतच आंतरराष्ट्रीय तपास यंत्रणांकडे का देण्यात आलेला नाही? सी बी आय लक्षात ठेवा, आता यामध्ये कोणी एखादा व्यक्ती सामील आहे का, एखादी संस्था सामील आहे का, एखादा उद्योगपती सामील आहे का, एखादा आर्थिक हित संबंध असणारा गट सामील आहे का, यामध्ये काही आर्थिक व्यवहार सामील आहे का, काही एखादी फाईल शामिल आहे का, एखादा भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे का, किंवा एखाद्या हित आर्थिक हितसंबंधाचं प्रकरण आहे का, किंवा सरकारमधील एखादा व्यक्ती आहे का, असे अनेक प्रश्न आहेत, असे अनेक कांगोरे आहेत. आणि असे अनेक कांगोरे असताना लोकांच्या मनामध्ये प्रचंड प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. आणि अशामध्ये जर जो कोणी माणूस पॉवरफुल आहे त्याचे जर सरकारसोबत जर लागे संबंध असतील तर मित्रांनो सी बी आय सुद्धा त्याला काय करू शकणार, हा सुद्धा एक प्रश्न आहे. आणि आंतरराष्ट्रीय तपास यंत्रणांकडे फार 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 मागणी करून जर उद्या तपास दिला गेला तरी सुद्धा मित्रांनो तोपर्यंत पुरावे शिल्लक राहतील का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न अजितदादांच्या बाबतीत निर्माण झालेले आहेत. आता प्रफुल्ल पटेल यांचं सुरुवातीला मी नाव का घेतलं, कारण अनेक चांगल्या चांगल्या न्यूज चॅनल्सनी असं क्वेश्चन मार्क देऊन त्यांचं नाव घेतलेलं आहे आणि रोहित पवार यांनी सुद्धा नाव न घेता इनडायरेक्ट इशारा बोट प्रफुल्ल पटेल यांच्याकडे केलेलं आहे. मित्रांनो यामध्ये अनेक मुद्दे आहेत. यामध्ये पहिल्या दिवशी शरद पवार यांनी विधान केलं की हा घातपात नसून अपघात आहे आणि खास करून ममता बॅनर्जी यांचं स्टेटमेंट आल्यानंतर, विधान आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये ही चर्चा पसरली घातपाताची. आणि लक्षात ठेवा, त्यावर रोहित पवार यांनी सांगितलं की त्या दिवशी जी परिस्थिती होती हाताबाहेर जाऊ नये म्हणून कदाचित शरद पवार तसं म्हटले असतील, whatever it may be. लक्षात घ्या, आता उद्या दोनही पक्षांच्या विलिनीकरणाची सुद्धा चर्चा सुरू आहे आणि उद्या जर कदा यदा कदाचित हे विलिनीकरण झालं आणि रोहित पवार जर सरकारमध्ये जर गेले, लक्षात ठेवा, आणि मग जर जर इफ लक्षात ठेवा, जर सरकारमधील जर कोणी सामील असेल तर त्याचा तपास होईल का आणि ती मागणी आक्रमक पद्धतीने रोहित पवार यांना लावून धरता येईल का किंवा ते धरतील का, असे अनेक प्रश्न आहेत मित्रांनो. आणि काही असे मुद्दे आहेत काही असे मुद्दे आहेत लक्षात ठेवा, सरकार किंवा कोणीही असं संपूर्ण यंत्रणा अशा पद्धतीचं करणार नाही, परंतु काही ठराविक लोक जे अजितदादांच्या पक्षामधील असतील किंवा सरकारमध्ये असतील किंवा एखादा त्रयस्थ असू शकतो, एखादा उद्योजक असू शकतो किंवा एक्स वाय झेड कोणीही असू शकतो, परंतु शंभर टक्के घातपात झालेला आहे या गोष्टी म्हणायला आता तर शंभर टक्के रोहित पवार यांच्या पत्रकार परिषदेनंतर म्हणायला वाव आहे. आता यामध्ये काही राजकीय कांगोरे आहेत का, लक्षात ठेवा, यामध्ये काही राजकीय कांगोरे आहेत का, तर शंभर टक्के आहेत.
याची याची उत्तरं बारा तारखेला काही प्रश्न रोहित पवार हे विचारणार आहेत. परंतु याच्याही पेक्षा अत्यंत भयानक मित्रांनो काही मुद्दे लक्षात घ्या. मागच्या काही दिवसापूर्वीचे अजितदादा पवार यांचे काही विधानं जर तुम्ही पाहिले, काही स्टेटमेंट जर पाहिले तर तुमच्या अगदी सहज लक्षामध्ये येईल की अजितदादा पवार यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे सत्तर हजार कोटीचा आरोप झाला होता, खरं तर तो आरोप होता, त्यामध्ये फारसं तथ्य नव्हतं, फारशी रियालिटी नव्हती. परंतु अजितदादा त्या सिस्टममध्ये गेल्यानंतर जे लोक त्यांच्यावर आरोप करत होते किंवा जी यंत्रणा त्यांच्यावर आरोप करत होते, जो ग्रुप त्यांच्यावर आरोप करत होता तो ग्रुपसुद्धा भ्रष्टाचारामध्ये कसा लिप्त आहे आणि याच्या फाईलसुद्धा, याचे पुरावेसुद्धा अजितदादांकडे आलेले होते. आणि त्यामुळे मित्रांनो आता अजितदादावर जो दबाव निर्माण केला जात होता होता तो दबाव आता त्यांना पहिल्यासारखा ठेवता येऊ शकत नव्हता. हा सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा राजकीय मुद्दा आहे, लक्षात घ्या. आणि हे या ओपन विधान आहेत, यामुळे या गोष्टीला सुद्धा अत्यंत वाव आहे मित्रांनो. या गोष्टीवर सुद्धा चर्चा झालीच पाहिजे. आपला देश हा लोकशाही प्रधान देश आहे, आपल्या देशामध्ये संविधान आहे, आपल्याला हे प्रश्न विचारण्याचा संविधानाने दिलेला अधिकार आहे. आणि तुम्हाला जे जी माध्यम आहे त्या माध्यमाद्वारे तुम्ही शंभर टक्के व्यक्त होऊ शकता आणि याची प्रश्नसुद्धा, या प्रश्नांची उत्तरं देणंसुद्धा सरकारची जिम्मेदारी आहे. आणि या प्रश्नांची उत्तरं देण्यामध्ये सरकार सपशेल अपयशी झालेलं आहे. आता मित्रांनो मुद्दा क्रमांक दोन लक्षात ठेवा की अजित पवार, रोहित पवार यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाप्रमाणे ते प्लास्टिकच्या बॉटलमध्ये, कशाच्या प्लास्टिकच्या बॉटलमध्ये अगोदर पाणी प्यायचे, म्हणजे बिस्लरी जी बॉटल आहे आपली त्यामध्ये पाणी प्यायचे, परंतु मागच्या काही दिवसापूर्वी त्यांनी ते बंद केलं आणि काचेच्या बॉटलचा वापर सुरू केला. आता येथे हेल्थ इश्यू असण्याचा काही संबंध नाही, कारण त्यांना काही एक बॉटल डबल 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 वापरायची नाही. परंतु अजित ज्या पद्धतीने एखादं इंजेक्शन त्यामध्ये इंजेक्ट केलं आणि त्यामधून कशा पद्धतीने घातपात होऊ शकतो ही शंका स्वतः अजितदादा यांना आली आणि त्यांच्या विश्वासूमार्फतच त्यांना पाणीसुद्धा येऊ लागलं आणि ते सुद्धा चेक करून येऊ लागलं. म्हटल्यानंतर घातपाताची शक्यता अजितदादा यांना सुद्धा होती. म्हणजे काही ना काही चाहूल अजितदादा यांना सुद्धा लागलेली होती. मग ज्या अर्थी चाहूल लागली याचा अर्थ अजितदादांच्या मनामध्ये सुद्धा प्रश्न असणार की ही चाहूल नेमकी कशामुळे आहे, काय कारणं आहेत आणि त्याच्या पाठीमागे कोण असू शकतो. लक्षात घ्या, असे अनेक प्रश्न आहेत, असे अनेक कांगोरे आहेत. या प्रश्नांची उत्तरं भेटणं अपेक्षित आहेत. काही प्रश्न अजून आहेत मित्रांनो, परंतु आता काय असतं, विदाऊट प्रूफ आपल्याला डायरेक्ट बोलता येत नाही. असे सुद्धा अनेक प्रश्न आहेत, परंतु ते सगळे प्रश्न लोकांमध्ये चर्चिले जात आहेत, सोशल मीडियावरती आहेत आणि तुम्ही बिनधास्तपणे ते कॉमेंटमध्ये मांडू शकता. आणि काही लोक लक्षात ठेवा, अजितदादा परत आले, अजितदादा परत आले. आणि यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा राहिला, रोहित पवार यांनी जे घड्याळ सांगितलं, अजितदादांचं जे घड्याळ सांगितलं हातामध्ये, पहिल्यांदा बातमी आली अजितदादांच्या घड्याळावरून अजितदादांची ओळख झाली, अजितदादांच्या हातात घड्याळ होतं, परंतु नंतर आलं की घड्याळावरून ओळख नाही झाली, त्यांच्या कपड्यावरून ओळख झाली. आणि पुन्हा रोहित पवार म्हणतात की त्यांचं घड्याळ सापडलं, घड्याळावरून ओळख झाली. हा गोंधळ नेमका कळायला मार्ग नाही, लक्षात घ्या, हा गोंधळ नेमका कळायला मार्ग नाही. आणि डी एन ए रिपोर्टनुसार ओळख झाली का, डी एन ए तपासणी झाली का, हे स्पष्टपणे रोहित पवार यांनी सांगणं गरजेचं होतं. त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा भेटलेलं नाही. आणि त्यामुळे ज्या कॉन्ट्रोवर्सीज तयार होत आहेत, जे विरोधाभास तयार होत आहेत की अजितदादा जिवंत आहेत, अजितदादा परत आले, आणि काही जण अशा पद्धतीने व्ह्यूज मिळवण्यासाठी रील्स टाकत आहेत किंवा यूट्यूबवर सुद्धा अशा टायटलचे व्हिडिओ येत आहेत. त्यांचा उद्देश तर वेगळा आहे, ते आतली बातमी काहीच देत नाहीत, लक्षात घ्या. केवळ काहीतरी फालतूपणा सुरू आहे आणि तो सुद्धा थांबला पाहिजे, परंतु सरकारने सुद्धा या गोष्टींची दखल घेतली पाहिजे. आणि मित्रांनो, यावरून आतापर्यंत सर्वजण प्रश्न उपस्थित करत होते. काल रोहित पवार यांनी प्रश्न उपस्थित केले, त्या त्यामध्ये काही त्रुटी आहेत, काही त्यांना मर्यादा असतील, लक्षात घ्या. परंतु आपण हे प्रश्न विचारले पाहिजेत आणि का विचारले पाहिजेत. काही सर्वसामान्य लोक असा प्रश्न निर्माण करतात की अरे त्यांच्या घरच्यांनाच काही देणं घेणं नाही. लक्षात घ्या, त्यांच्या घरच्यांनाच काही देणं घेणं नाही. हाच प्रश्न मागच्या वेळेस लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या बाबतीत सुद्धा विचारला गेला की त्यांच्या घरच्यांनाच काही देणं घेणं नाही, तर आपण का विचारायचं? किंवा हाच प्रश्न आता आज सुद्धा विचारला जात आहे की त्यांच्या घरच्यांनाच काही देणं घेणं नाही. परंतु लक्षात ठेवा, जर तो व्यक्ती एक्स वाय झेड कोणीही असेल, जर तो सरकारमधील असेल तर बघा, पार्थ पवार यांची चौकशी सुरू आहे, सुनेत्राताई पवार यांचं प्रकरणसुद्धा काही ना काही सुरू आहे. अजितदादा पवार यांच्यासोबत त्यांचंही नाव त्या चौकशीच्या रडारमध्ये आहे. अशामध्ये या चौकशांचा दबाव किती असतो हे आता मागच्या दहा बारा वर्षामध्ये सगळ्या गल्लीतल्या शेतकऱ्याला सुद्धा माहीत आहे की E D, income tax, C B I या यंत्रणांचा कशा पद्धतीने गैरवापर सुरू आहे आणि याद्वारे मंत्र्यावर, खास करून बहुजनांच्या नेत्यावर कशा पद्धतीने दबाव टाकला जात आहे आणि कशा पद्धतीने इल्लीगल मार्गाने, चुकीच्या मार्गाने ई व्ही एमच्या बद्दल जे प्रश्न आहेत ते तर आहेतच, त्याचबरोबर मोठमोठाले नेते यंत्रणांचा वापर करून, पैशाचा वापर करून, सत्तेचा वापर करून फोडून विरोधी पक्ष पूर्णपणे कमकुवत करण्यात आलेला आहे. आणि विरोधी पक्ष जर कमकुवत असेल तर लोकशाही त्या देशामध्ये नांदेल का? तर अजिबात नाही. म्हणजे देशामध्ये आज काही प्रमाणात का होईना परंतु डिक्टेटरशिप अर्थात हुकुमशाही आहे. आणि मित्रांनो, अशा हुकुमशाहीच्या राज्यामध्ये त्यांच्या घरच्यांची सुद्धा एवढी हिंमत होऊ शकते का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. लक्षात घ्या, दबाव खूप भयानक असतो आणि या दबावातून जर त्यांचे घरचे जात असतील तर मित्रांनो, सर्वसामान्य लोक प्रश्न विचारत आहेत, विचारत राहा. प्रश्न विचारणं हेच तुम्ही जिवंत असण्याचं लक्षण आहे, हेच लोकशाहीचं लक्षण आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते बिनधास्तपणे कॉमेंट करून मांडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.